नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आमचे सगळेच व्हिडिओ बघून बहुतेक जणांना प्रश्न पडलाय की 2 एकर शेतीमध्ये आम्ही एवढे खुश कसे, आणि जर आमच्याकडं 2च एकर शेती आहे तर हा जो पाठीमागचं घर दिसतंय तर हे एवढं मोठं घर 2 एकर शेतीमध्ये कसं काय तुम्ही केलं? तर ही भरपूर जणांना शंका आहे. तर म्हटलं चला मंडळींना सांगावं नेमकं आमचा साईड बिझनेस असा आहे तरी काय. तर आज योगायोग म्हणजे असा की नेपियर स्टिकची ऑर्डर पण आम्हाला एक आलेली होती. सध्या कसं पाणी नसल्यामुळे आम्ही उन्हाळा पण चालू झालेला आहे, तर त्याच्यामुळे नेपियर स्टिकची विक्री जी आहे ती सध्या आमची बंद आहे. पण ज्या दादांना पाहिजे, परभणीचे दादा आहेत, त्यांनी याच्या आधी पण आपल्याकडून नेपियरचे स्टिक घेतलेले आहे. शेळी पालनासाठी त्यांना इंडोनेशिया स्मार्ट नेपियरचं बेणं पाहिजे होतं. तर ते म्हटले ताई आमच्याकडे पाणी आहे, पाठवाच पाठवाच. तर म्हटलं चला, त्यांचं बेणं पण कटिंग चालूच आहे आणि मंडळींची पण शंका आपल्याला दूर करायची. तर त्याच्यासाठी हे बघा इथं चालू इंडोनेशिया स्मार्ट नेपियरची कटिंग. मंडळी, हे इतरांसाठी नेपियर आहे, पण आमच्यासाठी हे हिरवं सोनं आहे. आणि ह्याच हिरव्या सोन्याच्या जीवावर आज ही सुंदर एवढी मोठी वास्तू उभी आहे. मंडळी, आम्ही कधी स्वप्नात विचार केला नव्हता का आमच्याच्याने एवढं भारी आणि एवढं मोठं घर कधी होईल. पण आमच्या नशिबाने आम्हाला कोरोना काळानंतर म्हणजेच 2020-21 मध्ये एक संधी दिली आणि त्याच संधीचं आम्ही सोनं केलं. मंडळी, तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुक पाहत असताना जर कधी स्क्रीनवर फिरत फिरत यूट्यूबवर जर गेले तर तृप्ती फार्मर हा यूट्यूब चॅनल नक्की एकदा सर्च करून पहा. या चॅनलची लिंक तुम्हाला आपल्या बायोमध्ये मिळूनच जाईल. मी काय माझ्या व्हिडिओमध्ये म्हणत राहते नेपियर नेपियर नेपियर, हे नेपियर म्हणजे काय नेमकं हे तुम्हाला तिथे गेल्यानंतर कळेल. मंडळी, आम्ही काळाची गरज ओळखली आणि डेअरी फार्मिंग आणि गोट फार्मिंगमध्ये जो चारा वापरण्यात येतो ना, त्या चारा पिकावरती काम करून त्याचं जे बेन आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर पण विक्री केली. या व्यवसायातून अनेक शेतकरी बंधू आमच्यासोबत जोडले गेले आणि ते समाधानी पण झाले. मंडळी, सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही पैसे नाही कमवले, पण आमच्या नेपियर गवताची मार्केटिंग लय जबरन झाली. त्याच्याच जीवावर आज एवढं मोठं घर या ठिकाणी उभं आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही 2 एकर शेतीमध्ये नेपियर बेणे विक्रीचा जोड व्यवसाय करून इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मी आशा करते तुमच्या सगळ्यांच्या शंका या ठिकाणी मिटल्या असतील. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तसंच तुम्ही जर अजून आपला ID follow केला नसेल तर पटापट ID follow करून घ्या, कारण आता लवकरच आपले 100K complete होणार आहे. चला मंडळी, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.